निखिल वागळे ओरिजिनल या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत धक्कादायक घटनेबद्दल. लडाखमध्ये, विशेषतः लडाखची राजधानी लेहमध्ये काल ज्या घटना घडलेल्या आहेत त्या अख्ख्या देशाला हादरवणाऱ्या आहेत. एरवी लडाखकडे देशाचं लक्ष लागत नाही किंवा लक्ष जात नाही म्हणा. याचं कारण हा प्रदेश अत्यंत शांत असतो, कधीही बातमीमध्ये नसतो विशेष करून, आणि निसर्गरम्य अशा या प्रदेशाकडे बहुसंख्य भारतीय हे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून बघतात. त्यामुळे लडाखमध्ये काही वाद चाललेला आहे, काही वादग्रस्त घटना घडत आहेत. काश्मीरमध्ये निदान दहशतवाद्यांमुळे मधून मधून बातम्या होतात, काश्मीर बातम्यात येतं, तसं लडाखमध्ये काहीही होत नाही. पण कालचा दिवस लडाखच्या इतिहासामध्ये अभूतपूर्व असा होता. काल लडाखची राजधानी लेहमध्ये प्रचंड हिंसाचार घडला आणि तो सुद्धा 11:30-12, सकाळी 11:30-12पासून दुपारपर्यंत, संध्याकाळी 4पासून हा हिंसाचार कमी व्हायला सुरुवात झाली. सैन्य दल आणि इतर जी दलं आहेत सरकारी, त्यांनी परिस्थिती काबूमध्ये आणली. जाहीर सभांवर बंदी घालण्यात आली, मेळाव्यांवर बंदी घालण्यात आली आणि हळूहळू तिथे आता शांतता प्रस्थापित होते. पण लक्षात घ्या, 30 वर्षात असा हिंसाचार झाला नाही, असा हिंसाचार काल या लडाखच्या राजधानीमध्ये लेहमध्ये झाला. नेमकं झालं काय? सकाळी 11:30-12च्या सुमाराला एक 3-4 हजार लोकांचा, ज्यामध्ये तरुणांचा भरणा होता, काही पत्रकारांच्या मते किंवा काही कार्यकर्त्यांच्या मते सोनम वांगचूक यांच्यासारख्या, ही लडाखची नवी पिढी होती, तरुण पिढी होती. नेपाळप्रमाणे ही लडाखची Gen Z होती. ती रस्त्यावर उतरली आणि अत्यंत संतापून त्यांनी सरकारी मालमत्तेवर हल्ले चढवले. सरकारची कार्यालयं, सरकारची वाहनं यांना त्यांनी लक्ष्य केलं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला गोदी मीडिया सांगणार नाही किंवा थोडक्यात सांगेल किंवा दडवेल, ती गोष्ट म्हणजे या संतप्त तरुणांच्या जमावाने लेहमधल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाला लक्ष्य केलं.
या कार्यालयाला त्यांनी आग लावली, कार्यालय पेटवलं. कार्यालयाचा काही भाग आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. जे अख्ख्या देशात कधी घडलं नाही ते काल लेहमध्ये घडलं. भारतीय जनता पक्षाच्या ऑफिसला आग लावण्यात आली. ही घटना आजच्या बातम्यांमधून तुम्हाला ठळकपणे दिसणार नाही, कारण माध्यमांवर विशेषतः गोदी मीडियावर सरकारचा दबाव असतो, तेव्हा अशा घटना फारशा दाखवू नका असं त्यांना अनधिकृतपणे सांगितलं जातं. पण जो पक्ष स्वतःला बलाढ्य मानतो, जो पक्ष स्वतःला जगातला सगळ्यात मोठा पक्ष मानतो, ज्याचे नेते नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे देशाचे बलदंड नेते मानले जातात, स्ट्रॉंग लीडर्स मानले जातात, अशा पक्षाचं कार्यालय लेहमधल्या तरुणांनी जाळलं. का जाळलं? स्वाभाविक आहे. राग जसा सरकारी मालमत्तेवर होता, मोदी सरकारवर होता, तसा नरेंद्र मोदी ज्या सत्ताधारी पक्षाचं प्रतिनिधित्व करतात त्याच्यावर होता, म्हणून त्या पक्षाच्या कार्यालयाला टार्गेट करण्यात आलं, हे लक्षात घ्या. काय झालं असं मी तुम्हाला सांगतो, समजून घेण्याची गोष्ट आहे. लडाख हा छोटा प्रदेश आहे, केंद्रशासित प्रदेश आहे, म्हणून त्याकडे दुर्लक्ष करण्यासारखं नाही. कारण सरकार एका असंतोषाकडे जर दुर्लक्ष करेल तर त्या असंतोषाची रूपं देशाच्या इतर भागात सुद्धा उमटतात, हा अनुभव आहे. त्यामुळे लेहमधला हा जो तरुणांचा असंतोष आहे आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयावर आणि सरकारी मालमत्तेवर केलेला हल्ला जो आहे तो अत्यंत गंभीरपणे घेण्याची गोष्ट आहे. मी तुम्हाला सांगतो काय पार्श्वभूमी या सगळ्या हिंसाचाराची. हिंसाचाराचं समर्थन मी करत नाही हे तुम्हाला माहिती आहे, तरीसुद्धा कधी कधी सरकारी दमनशाही, सरकारी अनास्था इतक्या पराकोटीला जाते की तरुणांची मनं बिथरतात, हे लक्षात घ्या. तोच प्रकार लडाखमध्ये घडलेला आहे. लडाखमधल्या समाजाच्या लोकांच्या काही मागण्या आहेत. या मागण्यांसाठी लडाखमधले एक सुप्रसिद्ध पर्यावरणवादी कार्यकर्ते सोनम वांगचूक हे आपल्या सहकाऱ्यांसह उपोषणाला बसले होते 10 सप्टेंबरपासून.
आज त्यांच्या उपोषणाचा 15वा दिवस आहे. अत्यंत शांतपणे हे उपोषण चालू होतं. ही सगळी माणसं स्वतःला गांधीवादी मानतात, आपण अहिंसेच्या मार्गावरचे प्रवासी आहोत असं ते मानतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या हिंसाचाराचं त्यांनी कधीही समर्थन केलेलं नाही. हे सोनम वांगचूक आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं लडाखच्या मागण्यांसाठी 6वं उपोषण आहे. मध्यंतरी त्यांनी लेहपासून दिल्लीपर्यंत पदयात्राही काढली होती, ज्या पदयात्रेला सरकारने अत्यंत असंवेदनशीलतेने वागवलं होतं. त्यांच्या पाठी पोलीस घातले होते, त्यांना ताब्यात घेतलं होतं, त्यांना थांबवायचा प्रयत्न केला होता. तरीसुद्धा सोनम वांगचूक यांनी कधीही हात उगारला नाही, हिंसाचाराचं समर्थन केलं नाही. तेव्हा असे हे पर्यावरणवादी कार्यकर्ते सोनम वांगचूक, ज्यांना 2018 साली मॅगसेसे पुरस्कार मिळालेला आहे, हे उपोषणाला बसले 10 सप्टेंबरपासून. 23 सप्टेंबरला म्हणजे 13 दिवसांनी सरकारने केलेल्या दुर्लक्षामुळे या उपोषणातले काही कार्यकर्ते अत्यवस्थ झाले. त्यातले एक कार्यकर्ते 72 वर्षाचे होते आणि दुसरे कार्यकर्ते 62 वर्षाचे होते. यांची प्रकृती बिघडली आणि त्यांना इस्पितळात दाखल करावं लागलं. हे उपोषण चालू आहे हे लडाखमधल्या सगळ्या लोकांना माहिती होतं. लोकांचा मनापासून पाठिंबा या उपोषणाला होता. तरुण मंडळींचं म्हणणं होतं की अशा शांततापूर्ण उपोषणाने काहीही होणार नाही. ते तिथे येऊन सोनम वांगचूक यांच्याशी वादही घालत होते अनेक वेळेला, पण सोनम वांगचूक त्यांना समजावत होते की हिंसेचा मार्ग योग्य नाही, आपण हे सगळं शांतपणेच केलं पाहिजे, अहिंसेच्या मार्गानेच केलं पाहिजे. पण 23 तारखेला जेव्हा ही वयोवृद्ध माणसं, वयोवृद्ध हे सत्याग्रही उपोषण करते इस्पितळात गेले, त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, तेव्हा या तरुणांची माथी भडकली, हे लक्षात घ्या. 24 तारखेला बंदचं आवाहन करण्यात आलं. दोन संघटना आहेत या लडाखमधल्या ज्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालतं. यापैकी एक संघटना लडाखमधली म्हणजे लेहची आहे आणि दुसरी संघटना ही कारगिलची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धर्माचा अडसर या आंदोलनात आलेला नाही आजपर्यंत, कारण लडाखमधल्या संघटनेमध्ये बौद्धांचं प्राबल्य आहे तर कारगिलच्या संघटनेमध्ये मुस्लिमांचं प्राबल्य आहे. तरीसुद्धा दोन्ही संघटना सामंजस्याने हे आंदोलन चालवत आहेत, हे लक्षात घ्या.
तर असं हे आंदोलन चाललेलं असताना 23 तारखेला हे उपोषणकर्ते आजारी पडल्यामुळे तरुण मंडळी भडकली. 24ला बंदचं आवाहन केलं होतं. 24ला सकाळी 11:30-12च्या सुमाराला तरुणांचा हा जमाव उपोषणाच्या ठिकाणून दुसरीकडेच गेला. उपोषणाची जागा त्यांनी सोडली. उपोषणकर्त्यांशी आपला काही संबंध आहे असं त्यांनी दाखवलं नाही आणि या जमावातला एक भाग आक्रमक झाला, हिंसक झाला आणि त्यांनी सरकारी मालमत्तेवर हल्ले करायला सुरुवात केली. काय मागण्या आहेत त्या तरुणांच्या किंवा सोनम वांगचूक आणि या उपोषणकर्त्यांच्या? मागण्या आजच्या नाही आहेत, लक्षात घ्या. 2019 साली मोदी सरकारने जम्मू काश्मीर आणि लडाख तेव्हा एक राज्य होतं, त्याचं 370 कलम काढून घेतलं आणि लडाखला केंद्रशासित प्रदेश म्हणून जाहीर केलं. या सरकारच्या पावलाचं लडाखमधल्या अनेकांनी स्वागत केलं होतं. त्यामध्ये हे पर्यावरणवादी कार्यकर्तेही होते, सोनम वांगचुकही होते. पण सरकारने जी आश्वासनं दिली होती की 370 कलम काढून घेतल्यानंतर सगळं काही आलबेल होईल, जसं सरकार म्हणत होतं की जम्मू काश्मीरमधला दहशतवाद संपेल 370 कलम काढून घेतल्यानंतर, जो संपलेला नाही, आजही पहलगाम घडतंय आपण पाहतो आहोत. लडाखलाही तशीच आश्वासनं दिली होती. लडाखमधल्या लोकांच्या हे लक्षात आलं की 4 वर्ष झाली, 5 वर्ष झाली, बघा 19 पासून 25 पर्यंत आज 6 वर्ष झालेली आहे. पहिली 4 वर्ष हे लोक शांत बसले. त्यानंतर या लोकांनी आपल्या मागण्या रेटायला सुरुवात केली. सोनम वांगचूक यांनी 5 वेळा उपोषण केलं. मागण्या काय आहेत? पहिली मागणी ही आहे की केंद्रशासित प्रदेश वगैरे ठीक आहे, पण पूर्वी आमच्याकडे निवडणुका होत होत्या, आमचे काही आमदार तरी जम्मू काश्मीर विधानसभेत निवडून जात होते, तिथे आम्हाला आमचे प्रश्न मांडता येत होते. आज आम्हाला आमचे प्रश्न मांडता येत नाही. तुम्ही लडाखला राज्याचा दर्जा द्या. राज्याचा दर्जा दिल्यावर आम्हाला आमची विधानसभा करता येईल आणि त्यामुळे आम्ही आमचे प्रश्न मांडू शकू, आम्हाला एक व्यासपीठ उपलब्ध होईल. याशिवाय ईशान्येकडच्या अनेक राज्यांप्रमाणे लडाखलाही घटनेतलं शेड्यूल 6 लागू करा. शेड्यूल 6 म्हणजे आदिवासी विभागाला संरक्षण देणारं हे कलम आहे, लक्षात घ्या.
लडाख हा आदिवासी बहुल प्रदेश आहे, त्यामुळे शेड्यूल 6 लागू करण्याची लडाखी लोकांची जी मागणी आहे ती अतिशय योग्य आहे, जिचा केंद्र सरकारने विचार करायला हवा, जो आजवर केलेला नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी तरुण मंडळी आक्रमक झाली ती अनेक दिवस नाराज होती, कारण या तरुणांना नोकऱ्याच उपलब्ध नाही. बेरोजगारी हा देशाप्रमाणे लडाखमधला सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सरकार त्याकडे दुर्लक्षच करते. आणखी एक गोष्ट, 370 कलम काढून घेतल्यावर जम्मू काश्मीरचं बाहेरच्या लोकांना जमीन घेण्याचा अधिकार प्राप्त होतो. ही बाहेरची माणसं लडाखमध्ये सुद्धा येतील आणि स्थानिकांच्या हक्कांवर आक्रमण करतील, ही भीती या स्थानिक लोकांना वाटते. त्यामुळे स्थानिक संस्कृतीवर सुद्धा आक्रमण होईल, ही सुद्धा त्यांची वाजवी काळजी आहे, हे लक्षात घ्या. स्थानिक संस्कृतीच्या संरक्षणासाठी सुद्धा या उपोषणामध्ये हाक देण्यात आली होती. एकही मागणी अवाजवी नाही. खरं तर अमित शहानी गृहमंत्री म्हणून योग्य वेळी वाटाघाटी करून, वेगाने वाटाघाटी करून या मागण्या सोडवल्या असत्या तर लडाखमध्ये काहीही झालं नसतं. आज सोनम वांगचुक यांचं हेच म्हणणं आहे की केवळ सरकारी अनास्थेमुळे यांनी लेहपासून दिल्लीपर्यंत पदयात्रा काढली. लक्षात घ्या, लेह कुठे आहे, दिल्ली कुठे आहे, पदयात्रेने गेले हे गांधीजींना दैवत मानणारे सोनम वांगचुक यांच्यासारखे कार्यकर्ते, तरी सुद्धा मोदी सरकारने यांच्याकडे डुंकूनही पाहिलं नाही. काय करावं लोकांनी अशी सरकारची अपेक्षा आहे? मी हिंसाचाराचं समर्थन करत नाही, पण शांततामय आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना तुम्ही प्रतिसाद देणार नसाल तर तरुण पिढी आणखी सहन करणार नाही, हे लक्षात घ्या. नेपाळवरून धडा घ्या, बांगलादेशावरून धडा घ्या. ताबडतोबीने प्रतिसाद दिला पाहिजे लोकांचे जे प्रश्न आहेत त्याला. अगदी मी म्हणतो की महाराष्ट्रामध्ये आज शेतकरी संकटामध्ये आहे, तुम्ही त्याला योग्य प्रतिसाद दिला नाही तर त्याचाही स्फोट होऊ शकतो. परिस्थिती इतकी सगळ्या देशातली वेगवेगळ्या प्रश्नांच्या निमित्ताने इतकी संवेदनशील झाली आहे की कोणत्या क्षणी काय घडेल सांगता येत नाही.
नेपाळमध्ये तरुणाई रस्त्यावर उतरली, त्यांनी जाळपोळ केली, ज्याचं समर्थन मी करत नाही, पण हा उद्रेक होता हे लक्षात घ्या. उद्रेक बांगलादेशातही उद्रेक झाला, नेपाळमध्ये झाला, श्रीलंकेत झाला. भारतीय जनता पक्षाचे लोक इतके मुजोर आहेत की ते असं म्हणाले भारतात हे कधीच होणार नाही. भारतात मोदींना देव मानतात लोक, मोदींना देव मानतात ना. लडाख भारतातच आहे लक्षात घ्या. मग भाजपवाल्यांना माझा हा प्रश्न आहे की मग तुमचं कार्यालय का जाळलं लडाखी तरुणांनी? याचा आत्ता तरी विचार कराल की नाही? पण मला वाटत नाही भाजपवाल्यांमध्ये काही फरक पडेल. ज्या क्षणी त्यांची सत्ता जाईल त्या क्षणी त्यांच्या डोक्यात थोडीफार अक्कल येईल, शिरेल अक्कल, आणि त्या अकलेचा काहीतरी उपयोग ते करतील अशी माझी अपेक्षा आहे. पण सत्तेत असेपर्यंत त्यांची मुजोरी कमी होणार नाही. कारण काय झालंय बघा लडाखमध्ये, एक तर पहिली गोष्ट म्हणजे हा हिंसाचार झाल्यानंतर काल 24 सप्टेंबरला भाजपच्या IT सेलने असं म्हटलं की हा हिंसाचार काँग्रेसने घडवलेला आहे. नंबर 1. सरकारने म्हटलं की या हिंसाचाराला सोनम वांगचूक जबाबदार आहेत. सोनम वांगचूक शांतपणे 15 दिवस उपोषण करतायत, त्यांनी हातही उगारलेला नाही, ते फक्त भाषणं करतायत. पण सरकारचं असं म्हणणं आहे की त्यांनी लोकांना उचकावलं, उत्तेजित केलं. ते अरब स्प्रिंगचं उदाहरण देत होते, ते नेपाळचं उदाहरण देत होते, त्यामुळे लोकांच्या मनातला असंतोष उफाळून आला, सरकारचं हे म्हणणं आहे. भाजपच्या IT सेलचं म्हणणं हे काँग्रेसने घडवलेलं आहे. सोनम वांगचूक असं म्हणतात की 5,000 लोक जमवण्याची काँग्रेसची ताकद नाही आहे लडाखमध्ये. अशा वेळेला काँग्रेस एवढा मोठा जमाव जमवेल आणि हिंसाचार करेल ही शक्यताही नाही. हे जे काय घडलंय ते तरुणांच्या मनातल्या रोषामुळे घडलेलं आहे. आणि ही तरुण मंडळी आम्हाला प्रश्न विचारत होती, तुम्ही हे अहिंसक आंदोलन का करताय, त्याचा उपयोग काय होणार आहे? त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हे घडलेलं आहे आणि याची संपूर्ण जबाबदारी सरकारची आहे. सोनम वांगचुकचा सरकारने दोष दिला, पण एवढ्यावरच सरकार थांबलं नाही. सोनम वांगचूक वारंवार उपोषण करतात, सरकारला अडचणीत आणतात, सरकारला प्रश्न विचारतात आणि लडाखच्या जनतेचा त्यांना प्रचंड पाठिंबा आहे. कारण सोनम वांगचूक हे एक प्रामाणिक कार्यकर्ते आहेत असं लडाखच्या जनतेचं मत आहे. ते राजकारणी नाहीत, ते पर्यावरणवादी कार्यकर्ते आहेत. आणि लक्षात घ्या, ते ज्या संस्था चालवतात त्या संस्था, मी दोन संस्थांची नावं तुम्हाला सांगतो. एक संस्था आहे Students Educational and Cultural Movement of Ladakh आणि दुसरी संस्था आहे Himalayan Institute of Alternatives Ladakh. याशिवाय ते एक मॅगझिन चालवतात जे लडाखमधलं एकमेव मॅगझिन आहे, त्या मॅगझिनचे ते संपादक आहेत.
आता अशा माणसाशी नीट चर्चा, सरकारला सहकार्य त्यांनी पूर्वी केलेलं आहे, UPA सरकार होतं तेव्हाही केलेलं आहे, त्याआधी सुद्धा केलेलं आहे. उलट सरकारबरोबर सहकार्य करून काही विधायक घडवता येत असेल तर त्याबाबत ते आग्रही असतात. पण मोदी सरकारने सोनम वांगचूक मागण्या करतात म्हणून त्यांना अक्षरशः तुच्छतेची वागणूक दिलेली आहे. एक माणूस 5-5 वेळा उपोषण करतोय, उपोषण करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे, लक्षात घ्या. भाजपवाले त्यांची चेष्टा करत होते, त्यांची जर चेष्टा केली नसती, त्यांच्याशी जर योग्य वेळी बोलणी करून लडाखच्या मागण्या मार्गी लावल्या असत्या तर आजची परिस्थिती आली नसती, भाजपचं कार्यालय जाळलं गेलं नसतं. हे नीट लक्षात ठेवा, हे नीट लक्षात ठेवा. आणि आता काय करतायत, एकतर काँग्रेसला शिव्या देतायत, काँग्रेसने हे घडवलं, राहुल गांधींनी हे घडवलं. राहुल गांधी लडाखमध्ये फिरकले सुद्धा नाही, पण राहुल गांधींचा हा प्रयत्न आहे नेपाळ आणि बांगलादेश नंतर की भारतातही असं काय व्हावं, त्या दृष्टीने काँग्रेसवाले हे सगळं कटकारस्थान करतायत असं भाजपचं म्हणणं आहे, ज्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, याचा काही पुरावा नाही. मोदी सरकारच्या संवेदना शून्य व्यवहारामुळे हे घडलेलं आहे. भाजपचं कार्यालय तरुण माणसांनी जाळलं असेल तर त्याचं समर्थन करता येणार नाही, पण तरुणांच्या या असंतोषाला मोदी सरकारची निबर कातडी जबाबदार आहे, हे विसरू नका. आता हे कमी की काय म्हणून सोनम वांगचुकना टार्गेट केलेलं आहे सरकारने. आता त्यांच्या पाठी CBI लावलेलं आहे. जसं देशभरातल्या विरोधी पक्षनेत्यांच्या मागे ED CBI लावलं, तसं असं सोनम वांगचूक यांच्या पाठी CBI लावलेलं आहे. त्यांच्या संस्थांची चौकशी सुरू केलेली आहे. सोनम वांगचूक म्हणतात जे काय CBIला पाहिजे ते मी सगळं देतोय त्यांना, माझे रेकॉर्ड तपासायचे, माझे रेकॉर्ड तपासा, मी परदेशी पैसा कसा घेतला हे यावर त्यांचा आक्षेप आहे, तपासून बघा. आम्ही जे काय केलंय ते प्रामाणिकपणे केलेलं आहे, त्यामुळे मला व्यक्तिशः तरी सरकारला घाबरण्याची गरज नाही. सोनम वांगचूक तुमचा शत्रू असेल पण लडाखी जनता तुमचा शत्रू असू शकत नाही. आणि लक्षात घ्या, लडाखचा हा जो प्रदेश आहे तो चीनच्या सीमेजवळ आहे. लडाख अस्वस्थ होणं, लडाखमधली परिस्थिती संवेदनशील होणं हे भारत सरकारच्या दृष्टीने अत्यंत चिंताजनक आहे. तुम्हाला माहिती आहे, काही काळापूर्वी गलवान खोऱ्यामध्ये चीनने घुसखोरी केली होती. त्यावेळेला हे सोनम वांगचूक सरकारचे आवडते होते, कारण त्यांनी असं आवाहन केलं होतं की चीनने भारतावर घुसखोरी केलेली आहे, तेव्हा चीनी जो माल आहे त्यावर बहिष्कार टाका.
ती भूमिका मोदी सरकारच्या सोयीची होती, भाजपच्या सोयीची होती, तेव्हा सोनम वांगचूक सरकारचे आवडते होते. आज मात्र त्यांनी लडाखच्या न्याय्य मागण्या लावून धरल्यावर ते नावडते झालेत, त्यांची CBI चौकशी सुरू करण्यात आलेली. मित्र, हे फार चिंताजनक आहे, मी तुम्हाला सांगतो, खूपच चिंताजनक. जे लडाखमध्ये घडतंय ते उद्या अन्यत्र घडू शकतं. ते घडावं अशी माझी इच्छा नाहीये. अशा प्रकारचा हिंसाचार होण्याआधीच सरकारने सावध होण्याची गरज आहे. माझं नरेंद्र मोदींना आणि अमित शहाना एवढंच सांगतंय की तुम्ही 10 वर्ष सत्तेत आहात, अनेक प्रश्न तुम्हाला सोडवता आलेले नाहीयेत. तुम्ही फक्त निवडणुका जिंकताय, कोणत्याही मार्गाने निवडणुका जिंकताय. बेकारीचा प्रश्न सोडवता आलेला नाहीये, शिक्षण व्यवस्थेचा प्रश्न सोडवता आलेला नाही, आरोग्याचा प्रश्न सोडवता आलेला नाही. नुसती घोषणाबाजी आणि निवडणुका जिंकताय आणि त्याचा एक छोटा परिणाम आज लेह लडाखमध्ये पाहायला मिळतोय. आज तुमच्या कार्यालयावरच या संतप्त तरुणांनी हल्ला केलेला आहे. तेव्हा कृपया लवकरात लवकर सावध व्हा, नाहीतर तुमची खैर नाही. सावध व्हा आणि जनतेचे प्रश्न लवकर सोडवा. मुजोरी दाखवू नका. जे लोक शांततामय मार्गाने आंदोलन करतायत त्यांना अर्बन नक्सल म्हणू नका, त्यांच्यावर दहशतवादाचा शिक्का मारू नका, त्यांना तुरुंगात डांबू नका, त्यांच्या पाठी ईडी लावू नका, त्यांच्या पाठी CBI लावू नका. कारण प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक प्रदेशामध्ये एक तरी प्रामाणिक असा सोनम वांगचूक यांच्यासारखा कार्यकर्ता उभा राहतो आणि सरकारला अंगावर घेतो आणि मग सरकार अडचणीत येतंय, लक्षात ठेवा. तेव्हा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की लेहमधलं भाजप कार्यालय तरुणांनी जाळलं, तरुणांच्या असंतोषाचं ते बळी पडलं, हे लक्षात घ्या. हा मोदी सरकारला एक गंभीर इशारा आहे. तो इशारा मोदी सरकारने लक्षात घ्यावा. सोनम वांगचूक यांना टार्गेट करू नये, काँग्रेसवर वाटेल ते आरोप करू नये आणि लडाखचे जे प्रश्न आहेत, मुख्यतः त्यांची राज्याचा दर्जा देण्याची मागणी आहे किंवा घटनेतलं शेड्यूल 6 लागू करण्याची जी मागणी आहे, बेरोजगारी दूर करण्याची जी मागणी आहे, स्थानिक संस्कृतीला प्राधान्य देण्याची आणि स्थानिक संस्कृती टिकवण्याची जी मागणी आहे, तिचा केंद्र सरकारने लवकरात लवकर विचार करावा, वाटाघाटी करून हा प्रश्न सोडवावा, नाहीतर परिस्थिती हाताबाहेर जायला वेळ लागणार नाही. मित्रो, आज इथेच थांबतोय. तरुण जागा होतोय, ही आशादायक गोष्ट मला वाटते. पण तरुणाने हिंसेच्या मार्गाने जावं ही काही फारशी आशादायक गोष्ट नाही आहे. ही अत्यंत चिंताजनक गोष्ट आहे. सरकारने जे शांततामय सत्याग्रह करतात, शांततामय आंदोलन करतात, त्यांना वेळेत प्रतिसाद द्यायला हवा आणि तो प्रतिसाद नाही मिळाला तरच तरुण अशा प्रकारचा हिंसेचा मार्ग वापरतात, हे लक्षात ठेवायला हवं. निखिल वागळे ओरिजिनल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. ही जी लडाखमधली घटना आहे, लेहमधली घटना आहे, ती तुमच्या मित्रांनाही सांगा, त्यावर चर्चा करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.